बॉलिवूड अभिनेता रणदीप हुड्डा अभिनीत आणि दिग्दर्शित स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालणाऱ्या या सिनेमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. आता बैठकांच्या व्यस्त सत्रानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट पाहिला. अंधेरी येथील फन रिपब्लिक सिनेमागृहात विशेष स्क्रीनिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वातंत्र्यवीर सावरकर या मराठी चित्रपटाचं विशेष स्क्रीनिंग आयोजित करण्यात आलं. सिनेमातील मुख्य कलाकार रणदीप हुड्डा आणि अंकिता लोखंडे यांच्या उपस्थितीत हे विशेष स्क्रीनिंग पार पडणार आहे. या विशेष स्क्रीनिंगला सिनेमाची संपूर्ण टीम उपस्थित होती. स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सिनेमागृहात प्रदर्शित झालाय. सॅकनिल्क एंटरटेनमेंटच्या रिपोर्टनुसार रिलीजच्या पहिल्या दिवशी ओपनिंग डेला या सिनेमानं एक पॉईंट पाच कोटींची कमाई केली आहे. तर दुसऱ्या दिवशी दोन पॉईंट पंचवीस कोटी, तिसऱ्या दिवशी दोन पॉईंट सात कोटी, चौथ्या दिवशी दोन पॉईंट पंधरा कोटी, पाचव्या दिवशी एक पॉईंट पाच कोटी, सहाव्या दिवशी एक कोटी आणि सातव्या दिवशी एक पॉईंट पंधरा कोटींची कमाई केली आहे. एकंदरीत रिलीजच्या सात दिवसात या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर अकरा पॉईंट पस्तीस कोटींचा गल्ला जमवला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर या चित्रपटात रणदीप हुडा, अंकिता लोखंडे, अंपिर अंपिंदरदीप सिंह, अमित सियाल, मार्क बेनिंग्टन आणि एमिली आर एकलँड हे मुख्य कलाकार आहेत. झी स्टुडिओ, आनंद पंडित, संदीप सिंह, रणदीप आणि योगेश राहन यांनी या सिमे सिनेमाची निर्मिती केली आहे. तर रूपा पंडित, सॅम खान, अनवर अली आणि पांचाली चक्रवर्ती यांनी सहनिर्मिती केली आहे. वीस कोटींच्या बजेटमध्ये या सिनेमाची निर्मिती करण्यात आली आहे.